कबुतरांना ते जे काय त्यांना धान्य देतात त्याच्यामुळे लोकांना त्रास होतो हे नक्की आहे आणि आजपासून नाही, पुष्कळ वर्षापासून आहे.
धान्य.
ते सर्व फुफ्फुसमध्ये एकदम आत जाऊन बसतात, तर तुम्ही औषधं पण घेतली त्याच्यासाठी तर ते बाहेर येत नाही. तर तुम्ही त्यांचं विष्ट जर समजा एका गाडीवरती पडलं आणि तुम्ही गाडी ती 2 दिवस 3 दिवस धुतली नाही, वॉश नाही केलं, तर गाडीचा रंग बदलतो. कॅन्सर झालेला आहे, त्यांची इम्युनिटी कमी आहे, डायबिटीज आहे, त्याच्यामुळे इम्युनिटी कमी आहे, हार्टची सर्जरी झालेली आहे, तर या सर्वांना त्रास आणखीन जास्त होतो. अंतर म्हणजे मला वाटतं तुम्ही एका रोडजवळ तुमचं घर असला किंवा दुकान असलं आणि समोरच्या रोडच्या कोपऱ्यावरती तुम्ही धान्य घालता तर त्यांना त्रास होऊ शकतो. तर तुम्ही त्यांना बोलाल की तुम्ही लांब जा आणि कबुतरांना तुम्ही तिकडेच ठेवाल, हे तर विचार करण्यासारखं आहे ना.
सोबत आहेत आता ज्येष्ठ आणि प्रसिद्ध छातीविकार तज्ज्ञ डॉक्टर जलील पारकर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न या संदर्भात असा असेल की कबुतरांमुळे खरोखरच आरोग्याला धोका निर्माण होतो का?
कबुतरामुळे त्यांच्या आरोग्यामध्ये धोका निर्माण होते. सर्व आपले जेवढे लोक कबूतर खाण्याजवळ राहतात, जे कबूतर खाण्यावरती रोज जातात, कबुतरांना ते जे काय त्यांना धान्य देतात त्याच्यामुळे लोकांना त्रास होतो हे नक्की आहे आणि आजपासून नाही, पुष्कळ वर्षापासून आहे.
धान्य. आणि त्यांचा विष्ठेचा आणि पिसांचा त्रास होतो का कबुतरांच्या?
असं आहे की त्यांचा विष्ठेचा पण त्रास होतो आणि पिसांचा पण त्रास होतो. पिसांचा त्रास असा असतो की हे वर्षात 2 किंवा 3 वेळा यांचे जे पिश आहेत ते सर्व खाली पडून दुसरे पीस येतात, नवीन येतात.
नवीन पिस
पण त्यामुळे एक बारीक बारीक पिसं असतात आणि हे पिसं जे आहेत ते
श्वसनाद्वारे.
म्हणजे वातावरणमध्ये असून जेव्हा तुम्ही श्वास घेता आणि जर ते आत गेले ते बाहेर येत नाही. ते सर्व फुफ्फुसमध्ये एकदम आत जाऊन बसतात. तर तुम्ही औषधं पण घेतली त्याच्यासाठी तर ते बाहेर येत नाही. आम्ही जे म्हणतो की ब्रॉन्कोस्कोपी करून ब्रॉन्कियल लवाज देऊ, त्याने पण ते बाहेर येत नाही. एकदा ते आत पसरले आणि बसले तर ते बाहेर येऊ शकत नाही आणि त्याने मग पुष्कळ त्रास
त्यामुळे विष्ठेचा आणि पिसांचा त्रास होतो.
होतो.
कबुतरांमुळे होणारे
विष्ठेचा तर मी आणखी एक सांगेन की तुम्ही त्यांचा विष्ठ जर समजा एका गाडीवरती पडलं आणि तुम्ही गाडी ती 2 दिवस 3 दिवस धुतली नाही, वॉश नाही केलं, तर गाडीचा रंग बदलतो, एवढा त्रास होतो.
माझा पुढचा प्रश्न असा असेल की कबुतरांमुळे होणारे नेमके आजार कोणते?
कबुतरांमुळे आजार त्याला आम्ही म्हणतो एकतर इंटरस्टिशियल पल्मनरी फायब्रोसिस, दुसरा आहे की हायपरसेन्सिटिव्हिटी निमोनिया त्याला आम्ही म्हणतो, ते निमोनिया त्यांना होतं. तिसरं त्यांचा जो फुफ्फुस आहे तो एकदम स्पॉन्जिनेस याचा जो असतो तो जातो. आणि चौथा म्हणजे ते जरा स्पंज याचं जे आहे ते जाऊन मग ते थोडे कडक होतात आणि त्याच्यामुळे मग वेगवेगळे त्रास होतात की किती तुमच्यावरती परिणाम झाला आहे त्या हिशोबाने तसे त्रास होतात. सर्वात पहिले तर फक्त खोकला येतो, खोकला जात नाही, तुम्ही अँटीबायोटिक घेता, तुम्ही खोकल्याची औषधं घेता, ते जात नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की श्वासाचं प्रकरण वाढतो आणि श्वासाचं प्रकरण पहिले जेव्हा वाढतो ते तुम्हाला असं वाटतं की थोडा श्वास लागलेला आहे, पण नंतर तुम्हाला ऑक्सिजन लागतो. तुमचा ऑक्सिजन सॅच्युरेशन जे आहे ते 100% असलं पाहिजे, ते खाली पडत जातो. फुफ्फुस जे आहे ते काम करत नाही पूर्ण, म्हणजे एका मिनटात जर आपण श्वास घेतो तर नॉर्मली आपण एका मिनटात 18दा तुम्ही श्वास घेता, पण जेव्हा याचा त्रास व्हायचं सुरू होतं मग जे श्वासाचं हे प्रकरण वाढतं, कधी कधी तुम्हाला 24, 28, 30पर्यंत जातं, मग तुम्हाला श्वास घ्यायचा त्रास होतो आणि मग तुम्हाला वाटतं की मला ऑक्सिजन लागेल किंवा व्हेंटिलेटर लागेल. ते लवकर होत नाही, पण 3, 4, 5, 6 वर्ष झाली किंवा 8 वर्ष झाली मग पुष्कळ त्रास होतो.
आणि याचा त्रास कोणत्या वयोगटातल्या मुलांना किंवा लोकांना जास्त होण्याची शक्यता आहे किंवा कसं असतं याचं?
जास्त म्हणजे मुलांना आणि दुसरं म्हणजे सिनियर सिटीजन असतात त्यांना. बरं, दुसरे लोक जे आहेत त्यांना समजा कॅन्सर झालेला आहे, त्यांची इम्युनिटी कमी आहे, डायबिटीज आहे, त्याच्यामुळे इम्युनिटी कमी आहे, हार्टची सर्जरी झालेली आहे, तर या सर्वांना त्रास आणखीन जास्त होतो.
डॉक्टर, आम्ही dadar परिसरात राहणाऱ्या किंवा कबुतरखाना ज्या ठिकाणी आहे तिथे आजूबाजूला जी दुकानं आहेत तिथल्या व्यावसायिकांशी सुद्धा संवाद साधला, तर त्यामधल्या काही व्यावसायिकांचं असं म्हणणं होतं की आता इथे आम्ही 40-50 वर्ष झालं व्यवसाय करतो, पण आम्हाला असा काही त्रास झालेला नाहीये. पण काही व्यावसायिकांचं असंही म्हणणं आहे की आम्हाला त्रास झाला किंवा खोकला वगैरे सुरू झाला, तर किती अंतरावरती आपल्याला त्रास होण्याची शक्यता जास्त असते?
अंतर म्हणजे मला वाटतं तुम्ही एका रोडजवळ तुमचं घर असला किंवा दुकान असलं आणि समोरच्या रोडच्या कोपऱ्यावरती तुम्ही धान्य घालता तर त्यांना त्रास होऊ शकतो. बघा, हे असं आहे की आपल्याला याला एक पॉलिटिकल किंवा कुठल्याही धर्माला त्याला बाजू ठेवून हे बघायचं आहे की त्रास होतो की नाही. तुम्ही पक्ष्यांसाठी तुम्ही हे करता, पण लोकांचं प्रॉब्लेम तुम्ही हे करू शकत नाही. आमच्याकडे किती पेशंट येतात जे कबूतरखान्याच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहतात, dadar चे आलेले आहेत, घाटकोपरचे आलेले आहेत, वेगवेगळ्या जाग्यावरती आहेत, माटुंगाला आहे, चौपाटीला आहे. तर ते सर्व कबूतर जेव्हा खातात धान्य ते जाऊन सर्वांच्या बाल्कनीमध्ये राहतात. आता टावर्स आलेले आहेत, तर टावर्समध्ये बसतात. टावरमध्ये बसल्यानंतर जेव्हा ते त्यांचं जे फेदर्स आहेत ते ACमध्ये जातात, ACमधून घरात येतात आणि मग त्याच्यामुळे ते त्रास होतोच. आणि म्हणून तुम्ही काय काय टावर्समध्ये बघा ते जाळी लावलेली आहे, तर ती जाळी तुम्ही कशाला लावता? जर तुम्हाला काय होणार नसलं तर मग तुम्ही जाळी कशाला लावता?
आणि
तर हे लोकांना कळत नाही. आणि ह्याच्यामुळे मला तर असं आहे की गव्हर्मेंट असो किंवा सुप्रीम कोर्टनी जे काही निर्णय घेतलेला आहे ते चुकीचा नाही आहे. तुम्ही एक जागा ठराविक ठेवा, ते लांब राहून द्या ना. महत्त्वाची गोष्ट दुसरी अशी आहे की जे लोक कबूतरखान्याच्या जवळ राहतात त्यांना सवय लागलेली असते आपल्या जाग्याची. dadar असो, माटुंगा असो, किंग सर्कल कुठेही असो, तर ते आपली जागा एवढे वर्ष राहिलेली ते सोडून लांब जायला मागत नाही, कारण त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात की आम्ही कोटी कोटी रुपयाचा 6 कोटी 7 कोटीचा 10 कोटीचा फ्लॅट घेऊया. तर ते काय करतात, ते तिकडेच राहतात, कारण त्यांना रिक्षा आहे, टॅक्सी आहे, शाळा आहे, जे काय ऑफिस आहे, ट्रेन आहे, सर्व जवळ पडतं. तर तुम्ही त्यांना बोलाल की तुम्ही लांब जा आणि कबुतरांना तुम्ही तिकडेच ठेवाल, हे तर विचार करण्यासारखं आहे ना.
यालाच धरून माझा आणखी एक प्रश्न असा असेल की याच्या आधी म्हणजे हे प्रकरण व्हायच्या आधी कबुतरांमुळे आरोग्याला निर्माण झालेला धोका किंवा असे प्रॉब्लेम्स घेऊन तुमच्याकडे याच्या आधी कोणते पेशंट आले आहेत?
माझ्याकडे हे सर्व पेशंट आलेले आहेत.
ते म्हणतात पहिले आम्ही GP किंवा जनरल प्रॅक्टिशनर आपण म्हणतो त्यांच्याकडे जाऊन ते औषधं घेतात, खोकल्याची औषध घेतात, अँटीबायोटिक्स घेतात, श्वासाचा प्रकरणचा चांगला घेण्यासाठी ते ब्रॉन्कोडायलेटर वगैरे घेतात. पण जेव्हा त्यांचा त्रास वाढत जातो, आमच्याकडे जेव्हा येतात त्यांना परमनंट डॅमेज झाला असतो,
आलं म्हणजे जोपर्यंत येतात तोपर्यंत ऑलरेडी.
ऑलरेडी डॅमेज झाला असतो. आणि मग त्याच्यासाठी आमच्याकडे दुसरं कुठलाही पर्याय नाही. आम्ही त्यांना क्युअर करू शकत नाही. आम्ही फक्त समजा श्वास लागली आम्ही ब्रॉन्कोडायलेटर देणार, अँटीबायोटिक देणार, खोकल्याची औषध देणार, पण किती वेळ देणार आणि केव्हापर्यंत देणार?
मग ही वेळ येऊ नये त्याच्यासाठी काय काळजी घ्यावी असं तुम्ही आम्हाला?
ही वेळ येऊ नये त्याच्यासाठी कबुतरांना तुम्ही धान्य घालू नका. आपल्या घराच्या समोर, आपल्या खिडकीमध्ये, बॅल्कनीमध्ये, कुठेही मेहरबानी करून करू नका.
धन्यवाद. आत्ताच आपल्याला डॉक्टरांनी सांगितल्यानुसार आरोग्याला कबुतरांमुळे धोका निर्माण होतो का, तर हो, आरोग्याला कबुतरांमुळे धोका निर्माण होतो. धन्यवाद डॉक्टर, तुम्ही loksattaशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.
Thank you so much.
Thank you.